नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, पाहता पाहता नवरात्री संपत आलेली आहे आणि नवरात्रीचा शेवटचा दिवस म्हणजेच नवरात्रीची सांगता ज्या दिवसांनी होते तिला आपण दसरा म्हणजेच विजयादशमी असं देखील म्हणतो. दसऱ्याच्या दिवशी अनेक गोष्टींची सुरुवात केली जाते, कारण हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी सोनं, चांदी, नवीन वाहन खरेदी करणे, प्रॉपर्टी खरेदी करणे यासारख्या गोष्टी आपण करत असतो. त्याचबरोबर आपण सोन्यापेक्षाही मौल्यवान अशा काही वस्तू असतात त्या देखील आपण खरेदी करून आणत असतो आणि ते खूप शुभ मानलं जातं. आता बघा, सोन्या चांदीचे रेट पाहता सोनं चांदी खरेदी करणे प्रत्येकाला शक्य नसतं, म्हणून या शुभ मुहूर्तावरती सोन्यापेक्षाही किंवा सोन्या इतकीच मौल्यवान अशी वस्तू खरेदी करून तुम्ही जर आणली तर तुमच्या घरामध्ये भरभराटी होईल, घरामध्ये सुखसमृद्धी येईल. कारण या सर्व वस्तू या देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि ही अतिशय 20 रुपयाची मौल्यवान अशी वस्तू तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. ती देखील अतिशय महत्त्वाची आहे, प्रत्येकाच्या घरात ती असायला हवी. ती कोणती आहे आणि ती प्रत्येकाच्या घरात असायलाच हवी. आणि बघा, या वस्तू आपण घरी खरेदी करून आणल्यामुळे आपल्याला त्याचे काय लाभ होतात ही सगळी माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याच्या नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, 2 ऑक्टोबर रोजी दसरा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी आपल्याला ही वस्तू घरी आणायची आहे खरेदी करून, कारण या शुभ मुहूर्तावरती म्हणजेच 3.5 मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त असल्यामुळे हा वस्तूंची आपण खरेदी करू शकतो. आणि आधीपासूनच जर ही वस्तू तुमच्या घरामध्ये असेल तर त्याचा काय उपाय करायचा ते देखील मी पुढे शेअर करणार आहे. तर दसऱ्याच्या दिवशी पहाटे सकाळी लवकर उठायचं, उठल्यानंतर घराची स्वच्छता करायची, मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये जी काही वाहनं असतील, टू व्हीलर, फोर व्हीलर, त्या वाहनांची आपल्याला पूजा करायची आहे, त्यासाठी ते स्वच्छ करून घ्यायचे. त्यानंतर स्वच्छ स्नान करायचं. बघा, दसऱ्याच्या दिवशी घट हलवल्यानंतर देवपूजा केली जाते. घट आमच्याकडे नवमीलाच उठतात, परंतु देवपूजा ही दशमीला म्हणजे दसऱ्याला केली जाते. तर ज्यांच्याकडे नवमीला करतात त्यांनी नवमीला करा. आता बघा, दसऱ्याच्या दिवशी देवांना स्नान घालायचं, नवीन वस्त्र परिधान करायचं आणि देवांच्या खाली जे वस्त्र अंतरता ते नवीन आणायचं. त्याचबरोबर देवांना मोठे असतील तर त्यांना नवीन वस्त्र दसऱ्याच्या दिवशी नेसवली जातात. आणि त्यानंतर बघा, देवपूजा झाल्यावरती तुम्हाला शस्त्रपूजन करायचं आहे. बघा, शस्त्रपूजन म्हणजे काय, तर पूर्वीच्या काळामध्ये असं होतं की सर्वजण, भारत हा कृषीप्रधान देश होता, त्यामुळे शेतकरी आपले सर्व अवजारांची पूजा करतात. आता आधुनिक काळांमध्ये शहरी भागात आपण राहायला आलेलो आहे नोकरी व्यवसायानिमित्त, तर अशा वेळी आपण कमवण्याची जी आपली साधनं असतात त्यांची शस्त्र समजून पूजा केली जाते. जसं की तुम्ही जर इंजिनियर असाल तर तुमच्या फील्डशी रिलेटेड लॅपटॉप असतील, अजून काही साधनं असतील तर त्याची पूजा करायची आहे तुम्हाला. आणि बघा, आपण शेतकऱ्यांनी पिकवलेलं अन्न खातो, त्यामुळे शेतकरीच्या संबंधित काही अवजारे असतील तर त्यांची पूजा करायची. तसेच बघा, पाटीवरती आपल्याला सरस्वती काढून मग तिची पूजा करायची आहे किंवा मग आता सरस्वती मातेची आपल्याला अशी प्रिंटेड असं एक प्लेट पण मिळते, तर किंवा रांगोळी देखील तुम्ही काढू शकता. सरस्वतीचं चिन्ह तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे कसं असतं ते. आणि बघा, किंवा तुम्ही मग सरस्वती मातेचा फोटो ठेवला तरी चालेल. त्यानंतर बघा, तुम्हाला जे कमवण्याची तुमची साधनं आहेत, लॅपटॉप आहेत किंवा मग तुमच्या फील्डशी रिलेटेड काय आहेत तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. त्यावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आणि शेजारीच तुम्हाला आपट्याची पानं वगैरे ठेवायची, त्याचे पूजन करायचं. अशा प्रकारे तुम्हाला शस्त्रपूजन झाल्यानंतर शुभ मुहूर्तावरती सोनं चांदी खरेदी करायची असेल किंवा एखाद्या नवीन व्यवसायाची सुरुवात करणार असाल, कार्याची सुरुवात करणार असाल किंवा एखादं मग तुम्ही वाहन खरेदी करणार असाल तर ते देखील तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी खरेदी करता येईल. आणि त्यानंतर तुम्हाला यापैकी काही करायचं नसेल तर ही जी मौल्यवान वस्तू आहे ती तुम्ही घरी आणायची आहे, कारण ही जी वस्तू तुम्हाला खरेदी करून आणायची आहे ती दसऱ्याशी संबंधित आहे. दसरा म्हणजे विजय, जल्लोष आणि यश साजरं करत असतो. या दिवशी देवीचा विजय झाला होता म्हणून हिला विजयदशमी असं साजरं करतो. आणि विजयदशमीच्या या दिवशी आपल्याला विजय मिळावा, यश मिळावं आणि आपल्या घराची भरभराट व्हावी यासाठी ही वस्तू आपल्याला घरी आणायची आहे. जर शक्य असेल तर तुम्ही सोनं चांदी आणू शकता आणि शक्य नसेल तर ही वस्तू तुम्ही आणू शकता.
ते म्हणजे शमीचं रोप. आणि बघा, शमीचं रोप हे तुम्हाला कोणत्याही नर्सरीत मिळून जाईल, ते तुम्हाला घरी आणायचं आहे. शमीचं रोप कसं असतं हे प्रत्येकाला तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, किंवा मग मी थंबनेलला जे लावलेलं आहे तर असं शमीचं रोप आहे. तर बघा, हे रोप जेव्हा आपण घरी आणल्यानंतर या रोपाचं काय करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. काही बघा वनस्पतींचं स्वतःचं असं विशेष महत्त्व असतं. काही वनस्पती ह्या सौंदर्य वाढवणाऱ्या असतात, तर काही रंग, सुगंध, फळं, फुलं देणारे असतात. तर बघा, काही वनस्पती या पूजेसाठी खास असतात. यापैकी एक म्हणजे शमीवृक्ष. शमीवृक्ष जे आहे ते शनिदेवाशी संबंधित आहे. शमी वनस्पती ही जीवनातील संवेदना आणि त्रास कमी करण्याचे काम करते. या जी वनस्पती आहे तिची पूजा करणे खूप शुभ मानलं जातं. पुराणानुसार भगवान श्रीराम यांनी लंकेवरती हल्ला करण्याच्या अगोदर या विशिष्ट वनस्पतीची पूजा केली होती. एवढेच नाही तर वनवासात असताना देखील त्यांचे अस्त्रशस्त्र ह्या झाडाखाली पुरून ठेवले होते. म्हणून ही जे वृक्ष आहे ते सर्वात शक्तिशाली मानले जाते. आता हे जे शमीचं वृक्ष आहे ते नेमक्या कोणत्या दिवशी लावायचं? तसं तर घरामध्ये शमीचं रोप लावणं हे अतिशय शुभ आणि विजय दशमीच्या दिवशी लावणं अतिशय शुभ मानलं जातं. तर बघा, सोन्या चांदीच्या पेक्षाही मौल्यवान असं हे जे रोप आहे ते घरी आणायचं आणि ते घराच्या अंगणामध्ये ठेवायचं. मुख्य प्रवेशद्वाराजवळ ठेवू शकता, तिथे जागा नसेल तर तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये ठेवू शकता. शमीचे रोप जे आहे ते घरामध्ये कोणत्याही प्रकारची निगेटिव्हिटी येऊ देत नाही. कारण बघा, शमीचं रोप जे आहे ते शनिदेवांना अत्यंत प्रिय आहे. जर लाजाळूचं झाड आणि शमीचं झाड जवळपास सेमच दिसतं, तर बघा तुम्हाला ते विचारूनच आणायचं आहे आणि नंतर त्याचं पूजन करायचं. शमीचं रोप आणणं शक्य नसेल तर पानं वगैरे तुम्हाला शेजाऱ्यांकडे कुठे ओळखीच्या ठिकाणी मिळाली तर ती आणायची आहेत. शस्त्रपूजेसोबतच शमीच्या पानांची पूजा देखील करायची आणि ही शमीची पानं जी आहे ती एका पुडीमध्ये बांधून तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहेत. आता बघा, तुम्ही बाहेर जर कुठे शमीच्या रोपांची पूजा केली असेल तर तिथून तुम्हाला ती माती घेऊन यायची आहे आणि घरामध्ये एका कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे. आणि त्यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता आणि दोष जे असतात ते निघून जातात. म्हणून शमीच्या रोपांची खरेदी करणं, शमीच्या पानांचा हा उपाय करणं अतिशय शुभ मानलं जातं. तर दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर ही मौल्यवान अशी वस्तू खरेदी करून आणा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. लक्ष्मी प्राप्तीसाठी हे रोप अत्यंत शुभ मानलं जातं आणि शनिदेवासोबतच या देवांचे देखील आशीर्वाद आपल्याला मिळतात.
महादेवांचे देखील
कारण शनिदेवांसोबतच महादेवांना देखील शमीचं रोप अत्यंत प्रिय आहे. तर बघा, अतिशय छोटाशी आणि अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.